प्रेषित हजरत मुहम्मद पैगंबर साहेबांच्या विषयी अपशब्द वापरून त्यांची विटंबना करणाऱ्या रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करावी, यासाठी कुपवाड शहरामध्ये समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढून कुपवाड शहर पोलीस ठाणे येथे लेखी तक्रार देण्यात आली. यावेळी दर्गा सरपंच ऐनुद्दीन मुजावर व दर्गा पंच कमिटी सदस्य तसेच मान्य पैलवान राजूभाई मुजावर, नाशिरभाई शरीक मसलत, साहेबुद्दीन मुजावर, सनी धोत्रे, आसिफ बाबा, तय्यब जमादार, युनुस महात, अख्तर रजा, कादरी हाफिजी, हकीम मजीदचे हाफिजी इमानुल्ला मुल्ला, शफीक बुरान, हाजी अल्पाबक्ष मुजावर, हाजी गुलाब मुजावर, हाजी अजीज बोरगावकर, इर्शाद मुजावर, आसिफ मुजावर, मुत्सर मुजावर, नाशिरभाई मुजावर, मुन्ना शेख, दादासो कोळेकर, मुनीरभाई मुल्ला, दाऊद मुजावर, अब्दुलभाई नदाफ तसेच कुपवाड परिसरातील सर्व मस्जिदचे अध्यक्ष व पदाधिकारी तसेच सर्व पत्रकार बंधू व राजकीय पक्षातील राजकारणी पदाधिकारी उपस्थित होते.
आपण सर्वजण सर्वांनी एक एक कॅमेरा, आपलं जे दुकान असेल, घर असेल तर एक कॅमेरा पोलिसांसाठी, ही आपल्या पोलीस अधीक्षक साहेबांची ही योजना आहे, योजना आहे की एक कॅमेरा पोलिसांसाठी, म्हणजे तुमचं दुकान असेल, घर असेल, त्यासोबत आपण परिसर त्यामध्ये कॅमेरा ठेवतो, पण एक कॅमेरा आपल्या दुकानाचाच, एक कॅमेरा रोडवर सोडला तर तो ज्यावेळी काही घटना घडेल किंवा लागेल किंवा महिलांवर किंवा इतर कुठलीही गंभीर घटना घडेल, घरफोडी असेल, चोरी असेल किंवा इतर घटना, तर त्या संदर्भात आपल्या त्या कॅमेऱ्याचा नक्कीच प्रशासनाला मदत होतो.